नमस्कार, मी सुमेध कुमार. मित्रांनो, 26 एप्रिल 1933 रोजी नाझी जर्मनीमध्ये गेस्टापो या गुप्त पोलीस दलाची स्थापना झाली. 26 एप्रिल 1962 रोजी नासाचे रेंजर 4 हे यान चंद्रावर कोसळले. 26 एप्रिल 1986 रोजी रशियातील चेर्नोबिल येथील अणुभट्टीत भीषण स्फोट झाल्यामुळे किरणोत्सारी पदार्थ वातावरणात फेकले गेले. 26 एप्रिल 1989 रोजी बांगलादेशात आलेल्या चक्रीवादळामुळे 1300 लोक मृत्युमुखी पडले, तर 12,000 लोक जखमी होऊन 80,000 लोक बेघर झाले. 26 एप्रिल 2005 रोजी सीरियाने आंतरराष्ट्रीय समुदायाच्या दबावामुळे लेबनानमधून सैन्य काढून घेतले. 26 एप्रिल 1920 रोजी महान भारतीय गणिती श्रीनिवास रामानुजन यांचे निधन झाले. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, तुमच्या चांगल्या चांगल्या कमेंट्स मला पाठवा आणि पहिल्यांदाच या चॅनलला भेट दिली असल्यास कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून त्याला ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.